फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत निवृत्ती पेन्शन योजना असेल, विधवा पेन्शन योजना असेल किंवा दिव्यांग पेन्शन योजना असेल, तर या अंतर्गत जे लाभार्थी येतात तर यांच्यासाठी आनंदाची बातमी, जुलै महिन्याचा अर्थसहाय्य वितरित करण्यात आलेलंच आहे. तर याचबरोबर काल नुकताच एक GR प्रसिद्ध झाला, तर याच्यामध्ये ऑगस्ट महिन्याची पेन्शन जमा करण्यासंदर्भातलं परिपत्रक, शासनाची मान्यता देणारं परिपत्रक नुकतंच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे शासकीय मान्यता मिळालेली आहे. शासनामार्फतचे अनुदान संबंधित विभागाला प्राप्त करण्यासंदर्भातले हे वितरण करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती आहे. आता sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे अनुदान आहे ते दर महिन्याला वेळेत दिलं जातं. त्यामुळे ऑगस्ट महिन्याची पेन्शन त्यांची आलेली आहे. साधारणतः ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये 1500 रुपये पेन्शन ही तुम्हाला जमा होणार आहे. तर ही पेन्शन वाढीव पेन्शन जमा होणार नाहीये, तर केवळ 1500 रुपयेच पेन्शन जी आहे ती वितरित करण्यासंदर्भातला GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. कारण का अजून वाढीव पेन्शन देण्याबाबत कोणताच निर्णय झालेला नाही आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळ अधिवेशन चालू आहे. याच्यामध्ये ज्यावेळी निर्णय होईल त्यानंतर जी पेन्शन वाढ आहे ती महाराष्ट्रातील लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये आताचा हा GR प्रसिद्ध झालेला आहे तो निर्णय होण्यापूर्वीचा झालेला आहे. त्यामुळे येणारी ऑगस्टची पेन्शन आहे ती 1500 रुपयेच येणार आहे. तर याची सर्व लाभार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती आहे. आणि आता साधारणतः ही जी निधी आहे किंवा ही जी पेन्शन आहे ती ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये DBT द्वारे वितरित केली जाणार आहे. त्यामुळे ही आनंदाची बातमी इतरांपर्यंत नक्की शेअर करा. पेन्शन वाढी संदर्भातला निर्णय लवकरच होईल आणि ज्यावेळी निर्णय होईल त्यानंतर साधारणतः पुढील महिन्याची ज्यावेळी पेन्शन जमा केली जाईल त्यावेळी GR निर्गमित होईल आणि त्यानंतर हा जो हप्ता आहे किंवा पेन्शन आहे ती तुम्हाला दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.